मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आता आपण पन्हाळा गडावरती आहोत. पन्हाळा गडावरती तुम्हाला मी अंबरखाना दाखवणार आहे. प्रचंड मोठं हा अंबरखाना आपण या ठिकाणी आत्ता पाहणार आहोत. माझे गुड मॉर्निंग वॉकमधले सर्व मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण पाहणार आहोत पन्हाळ्याचा परिसर आणि अंबर हा पूर्ण परिसर आहे. आजही प्रचंड मोठं जंगल झाडी या ठिकाणी आहेत आणि हा बाजूचा प्रचंड मोठा अंबरखाना, लाखो टन अन्नधान्य या ठिकाणी साठवलं जायचं. जेव्हा कर स्वरूपामध्ये त्या काळामध्ये पैसा, संपत्ती, सोनं खूप कमी होतं आणि मग अन्नधान्याच्या स्वरूपामध्ये हा कर भरला जायचा. राष्ट्रनिर्माणामध्ये त्या अन्नधान्याचा उपयोग केला जायचा. कधी दुष्काळ आला तर यामध्ये साठवलेलं अन्नधान्य हे लोकांच्या हितासाठी वापरलं जायचं. हे सगळं दाखवत असताना, पाहत असताना प्रत्येक माणूस इथे येईल, त्यांना पाहता येईल, त्यांना बघता येईल असं नाही. म्हणून भूमिपुत्र वाघ आपल्या सेवेत अंबरखाना दाखवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. खूप मोठी वास्तू या ठिकाणी 450 वर्ष अभेद्य अशी उभी आहे. हा तो मोठा अंबरखाना, काही क्विंटल अन्नधान्य या ठिकाणी साठवून ठेवलं जायचं. निगराणीसाठी मावळे शूर शिलेदार या ठिकाणी उपस्थित असायचे, रक्षण करायचे आणि गरजेप्रमाणे हे अन्नधान्य लोकांच्या हितासाठी. मित्रांनो, 2024 सालामध्ये मी माझे मित्र पन्हाळगडावरती आहोत आणि तुम्ही तो अंबरखाना बघावा म्हणून तुमच्यासमोर ठेवला आहे. रिपोर्टर भूमिपुत्र वाघ, Lokhit Maharashtra. धन्यवाद.